माढा तालुक्यातील भोसरी येथील सम्राट अशोकनगर येथील रमामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सविताताई जगताप यांचा वाढदिवस विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. उमेद ट्रस्टमधील विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून तेथील विद्यार्थ्यांना केळी, सफरचंद, बिस्किट वाटप करून केक कापण्यात आला. यावेळी शिलाताई रजपूत, डॉक्टर सुनंदा गायकवाड, जयश्री माने, लता मोरे, सुनीता वाघमारे, राजश्री हिवाळे, समृद्धी साने, विमल भालेराव, सविता माने, रेखा कदम, सलून बागल यांच्या समवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सम्राट अशोकनगर येथे त्यांचा देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. अंगणवाडी सेविका विमल शिरसाट यांच्या हस्ते ताईंना पुष्पगुच्छ देऊन हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास आलेल्या महिला सुनीता वाघमारे, ज्योती जानराव, आचल लोंढे, पूजा जानराव, सुमन वाघमारे, करिश्मा वाघमारे, उषा शेंडगे, अस्मिता येळमाळकर, रेखा कदम, दीपाली बाबर, रेखा भोसले, सविता माने, वैष्णवी मते, मनीषा काळे, कीर्ती जगताप, सुनीता कापुरे, नंदा पोळ, सुमन गायकवाड, जेमुन शेख, रवीना कोळी, रुक्मिणी कवडे, सुरेखा जानराव आदी महिला वर्ग उपस्थित असताना वाढदिवस साजरा करण्यात आला.
जय भीम सर्वांना. आपल्या अ, रमामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ सविताताई बापूसाहेब जगताप ह्या ह्यांचा काल वाढदिवस होता, म्हणून आम्ही तिथे जाऊ शकलो नाही. म्हणून आज त्यांना आम्ही अ, सम्राट अशोकनगर महि- महिला मंडळातर्फे त्यांचा वाढदिवस आज आमच्या इथे सम्राट अशोकनगरमध्ये त्यांचा वाढदिवस आम्ही आज साजरा करत आहोत. आणि त्या इथे आल्यात, त्यांचा वेळातला वेळ काढून इथे आलात, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार.
मी सविता बापूसाहेब जगताप. आज अ, सम्राट अशोक नगर या महिलांनी माझा वाढदिवस साजरा केलेला आहे, तरी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आज अ, गे- काल माझा वाढदिवस रमामाता महिला मंडळ आणि जयंती उत्सव मंडळ यांनी सुद्धा साजरा केलेला आहे. त्यांनी मला भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. आज आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये खरं तर सा- महिला खूप माग आहे. आपल्या महिलांनी खरं तर आदर्श प्रत्येक महिलेचा सन्मान केला पाहिजे. महिलांनी महिलांचा सन्मान केला पाहिजे, महिलांनी महिलांना समजून घेतलं पाहिजे. आणि आता सध्याला खरं तर महिलांची संख्या आपल्या इथं एकत्र होण्यासाठी खूप कमी आहे. आणि आपला हा बौद्ध धम्म जे आहे ते आपल्याला पुढे न्यायचा आहे. आज आपण वर्षावासचे उपवास चालू केलेले आहेत, वर्षावासचे कार्यक्रम चालू आहेत. त्या कार्यक्रमाला आपल्या सर्व महिला असतात. जर रविवारी आपण हे कार्यक्रम घेतो, असं कुणाच्या घरी असला तर घरी घेतो, विहारात असला तर विहारात घेतो. आणि हा कार्यक्रम खूपच छान आहे.
हे कार्यक्रम आहे ना तुम्ही.
सगळ्यांना कालच रमामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सविताताई बापूसाहेब जगताप यांचा वाढदिवस रमामाता महिला मंडळ व मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ यांनी साजरा केला आणि आज या ठिकाणी सम्राट अशोकनगर महिला मंडळांनी देखील त्यांना वाढदिवस त्यांचा इथे साजरा करण्यासाठी प्रेमपूर्वक आमंत्रण देऊन या ठिकाणी बोलवले. त्यांनी आत्ताच नुकतेच त्यांचं आभार प्रदर्शन सुद्धा केलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये ज्या धडाडीचं त्यांचं कार्य आहे व बुद्धाचं कार्य हे घराघरात पोहोचवण्याचं जे त्यांचं कार्य चालू आहे त्यासाठी त्यांना सर्वांच्या नेहमीच सर्वांचा शुभेच्छा भेटत आलेल्या आहेत व सर्वांचा तुम्हा सर्वांचा पाठिंबा त्यांच्यासोबत असंच राहू द्यात. अतिशय प्रेमळ स्वभावाच्या धडाडीच्या कार्यकर्ता आणि सर्वांना बरोबरीने घेऊन चालणाऱ्या आणि महिलांचं उत्तमरित्या संघटन करणाऱ्या अशा सविताताई आहेत. त्यांची ओळख ही घराघरात पोहोचलेली आहे. सर्वांना आपुलकीने वागवणाऱ्या आणि आपल्याशा वाटणाऱ्या आपल्यामधलीच एक महि-, महिला आज पुढे जात आहे. तर तुम्हा सर्वांनी त्यांना या ठिकाणी बोलवलं म्हणून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. जय भीम.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.